छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्हाला दिसत हा वरती कबरी आहेत ना, ह्यांच्यात कबरी फक्त असं दाखवलेलं आहे. त्यांच्या मेन कबरी आहेत ह्या तळघरामध्ये. तळघर एक साखळीने अडकवलेला एक दगड दिसतो तुम्हाला. त्या दगडाचं एक विशिष्ट वैशिष्ट्य आहे. सगळं आपण फिरून आलो, तुम्ही बघितलात की आवाज घुमतोय. हा आवाज घुमण्याचं पण एक लॉजिक आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट Tushar Harale. सध्या आता आपण आहोत bijapur मध्ये, म्हणजे पूर्वीचे जे आदिलशहाचं साम्राज्य होतं त्या साम्राज्यामध्ये आता सध्या आपण उभा आहोत. आता आपण bijapur म्हणजे जेवढं आदिलशहा साम्राज्य होतं आपल्याला जेवढा कव्हर करता येईल तेवढा आज आपण कव्हर करणार आहोत. सध्या मागे तुम्ही बघताय, मागे आपण गोल घुमट इथे सध्या आपण उभा आहोत. तर जे साम्राज्य होतं म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या साम्राज्याची वाट लावली होती ते साम्राज्य आदिलशाहीचं साम्राज्य. तर सध्या इथे असं बोलतात की म्हणजे आता आपण आतमध्ये जाणारच आहोत, कव्हर करणारच आहोत. तर गोल घुमट मध्ये असं म्हणतात की हा जगातील दुसरा मोठा गोल घुमट आहे. म्हणजे जे वरती दिसतंय तुम्हाला जगातील दुसरा आहे. पण इथे आतमध्ये गेल्यावर तुम्हाला एक म्हणजे आवाज ऐकायला येतो. तुम्ही आता बोललात तर तो आवाज परत येतो, अशा प्रकारे काहीतरी आवाज ऐकायला येतो. आणि इथे बोलला तर इथे तीन मार्ग आहेत. तीन मार्ग म्हणजे आता आपण सध्या उभा आहोत तो दक्षिण मार्ग आहे. इथून पूर्वीच्या काळामध्ये आदिलशहाच्या साम्राज्यामध्ये राजे रजवाडे येत होते. तर त्या आता सध्या म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये, आता सध्या सामान्य लोक सुद्धा येऊ शकतात. तर ह्या साईडला पूर्वद्वार आहे, या साईडला पश्चिम द्वार आहे. पण आता हे दोन्ही द्वार बंद आहेत, त्यामुळे आपण सध्या दक्षिण द्वाराने आलेलो आहोत. चला आता आपण पुढे जाऊया आणि सगळे कव्हर करूया. चला.
विजापूर. विजापूर हे स्थान karnataka राज्यामध्ये येते. तर तुम्हाला विजापूरला जाण्यासाठी जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल मुंबई किंवा पुणेवरून, मुंबईवरून तुम्हाला थेट रेल्वे उपलब्ध नाहीये, पण तुम्ही पुण्यावरनं विजापूरला डायरेक्ट जाऊ शकता. जर तुम्ही ट्रॅव्हल किंवा ST महामंडळने जात असाल तर तुम्हाला डायरेक्ट पुणे किंवा मुंबईवरून डायरेक्ट तुम्हाला गाडी उपलब्ध आहे विजापूर रेल्वे स्टेशनवरती. जर तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही थेट विजापूरला जाऊ शकता. रस्ता सुद्धा खूप चांगला आहे. आम्ही स्वतःची गाडी घेऊन गेलो होतो, त्यामुळे जे पॉइंट होते सगळे जवळजवळ पॉइंट होते आणि आम्हाला निवांतपणे फिरता आलं.
तर जेव्हा जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा मेन प्रश्न असतो की आपला सामानाचा. तर इथे सामान ठेवण्याची सोय गेटवरतीच केलेली आहे, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे. आणि इथे तुम्हाला आतमध्ये एंट्री फी 25 रुपये आहे पर पर्सन. तर तुम्ही आलात तर सामानाचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, सामान ठेवा आणि निवांत फिरा. चला आता आपण पुढे जातोय. आपल्याला सातव्या अफजल खानची कबर बघायची, ते कशी आहे ते बघायचे. आणि थोडा आनंद पण होतो बघायला, कारण की आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या साम्राज्याला पळूसोड केलं होतं, ते आपल्याला बघायचं आतमध्ये जाऊन. चला पुढे. तर आपण आता बघताय मागे जे आहे, मागे पहिला संग्रहालय आहे, पुरातत्व वस्तू संग्रहालय आहे. आणि वे टू gol gumbaz इथे दिसतंय. हा रस्ता जो आहे तो आपला गोल घुमटकडे जाणार आहे. आणि इथे तुम्ही बघताय आजूबाजूला खूप मोठ्या अशा तोफा आहेत. बघा, म्हणजे इथे पण तोफा आहेत, इथे पण तोफा आहे, तिथे एक मोठी तोफ आहे. तर आपण आतमध्ये बघूया एंट्री मिळते का वस्तू संग्रहालयामध्ये आणि कव्हर करूया. या.
तर मित्रांनो, आपण आतमध्ये जायचा प्रयत्न केला होता, पण तिथे 500 रुपये एंट्री फी आहे. 500 रुपये म्हणजे एवढं काय असणार आहे आतमध्ये की 500 रुपये आपण एंट्री फी देतोय. आणि ते 9 वाजता ओपन होणार आहे. आता सध्या वाजले 8:30, त्यामुळे आपण चाललोय गोल घुमटकडे. तर आज आपल्याबरोबर फिरण्यासाठी आहे आपला भाऊ सागर, दिसतंय तुम्हाला. आज आपल्याला पूर्ण कव्हर करायचं आहे. आपल्याकडे 2 दिवस आहे. 2 दिवसामध्ये आपल्याला जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करायचं आहे. बघा पाठीमागे आता बघताय आपण आता गोल घुमटकडे आलेलो आहोत. चला आपण आता पुढे जाणार आहोत, सगळं कव्हर करून आपल्याला पूर्ण इतिहास बघायचा आहे. चला मित्रांनो, आता आपण बघताय तुम्ही पोहोचलोय आपण इथे. तर आजूबाजूला बघताय खूप छान असं गार्डन स्वरूपात दिलंय. बघा जरा कॅमेरा फिरव सागर, खूप छान असं गार्डन दिलेलं आहे. ह्या साईडला पण गार्डन आहे. आणि आता आपण एंट्री करणारच आहोत. तर एंट्री करायच्या आधी तुम्हाला इथे मस्त अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे गोल घुमटमधून. 3 लँग्वेज मध्ये आहे, एक कन्नडा, हिंदी आणि इंग्लिश मध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही रीड करू शकता आणि पुढे जाऊ शकता. आता आपण एंट्री करण्याच्या आधी इथे दिसतंय तुम्हाला एक चंद्रकोरीसारखा एक दिसत असेल तुम्हाला, म्हणजे आतमध्ये पण आहे आणि बाहेर पण आहे. तर एक सांगायचं झालं तर अर्धचंद्र हे सिया मुस्लिम यांचं प्रतीक आहे आणि पूर्णचंद्र म्हणलं तर सुन्नी मुस्लिम यांचं प्रतीक आहे. तर आपण आता ते पुढे जाऊन बघणारच आहे. आता अशा प्रकारचे आपल्याला जे अर्धचंद्र पूर्णचंद्र पुढे भरपूर आपल्याला बघायला मिळणार आहेत. चला आपण आता एंट्री करूया या. तर आपल्याला आतमध्ये गेटमध्ये एंट्री केल्या गेल्या इथे एक पाण्याचं टाका दिसायला बघायला मिळतंय. म्हणजे पूर्वीच्या काळी इथे पाण्याची सोय असेल असं म्हणजे एक शक्यता धरता येईल पाणी वगैरे पिण्यासाठी, कारण की आता मेन एंट्रन्स इथेच आहे, त्यामुळे पाण्याची सोय पाण्याचे टाका समोर असू शकतं. चला आता आपण एंट्री करतोय. आत्ताच आवाज यायला चालू झाले, ते बोललो ना तुम्हाला आवाज वगैरे येतात म्हणून, ते चालू झाले. आता बघूया पुढे जाऊन. इथे आपल्याला शूज काढायची पण सोय दिलेली आहे. तर आपल्याला शूज काढायचे आणि वर जायचं आहे. 2 स्टँड दिलेत आणि ते मागे पण चप्पल काढू शकता आपण. आपण शूज काढूया आणि वरती जाऊया. चला तर आता आपण एंट्री करतोय आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण एंट्री केलेली आहे, पण एंट्री करताना तो दरवाजा बघा तुम्ही, तुम्हाला दरवाजा दाखवतो. आता हा दरवाजा बघा, दरवाजा पूर्ण लाकडी दरवाजा, म्हणजे पूर्ण जुना दरवाजा दिला. आणि इथे पण आता आपण गड किल्ल्यांवरती बघितलं असेल, गड किल्ल्यावरती नोकिले हे असतात म्हणजे एंट्री करतात, पण इथे असं गोलगोळीत दिलेलं आहे, गोलगोळीत गोलासारखे दरवाजाचे स्ट्रक्चर आहे. तर वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं खूप दिवसांनी. आणि आता बघताय तुम्ही खूप मोठा असा गोल घुमट वरती, तिथे आपल्याला कबर आहे.
खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. तुम्ही वरती बघाल ना, असं चक्कर आयला होईल, असं खूप मोठं आहे वरती. आणि ते असे कबरी दिलेले आहेत. तर आपण काय करूया, वरती जाऊया आणि पहिला वरचं कव्हर करूया. आपल्याला 7 द्वार करून असं वर जायचं आणि नंतर मग खाली येऊया आणि खालचं कव्हर करूया. या चला. तर मित्रांनो, आपण आता विस्पर गॅलरी एंट्री करून चालायला चालायला मग आपल्याला 7 फ्लोअर वरती चढायचं. पहिला फ्लोअर आलेला आहे ग्राउंड फ्लोअर. बघताय चारी बाजूंनी असं जाळ्या लावलेल्या आहेत. ग्राउंड फ्लोअर आहे. आता एक माणूस जाईल अशा पद्धतीच्या ह्या स्टेप्स आहेत. आपल्याला वर जायचं. चला चला, वर चढाई चालू झाली. आता बघताय एकच माणूस जाईल अशा पद्धतीचे स्टेप्स आहेत इथे विस्पर गॅलरीमध्ये वर जाण्यासाठी. तिथे आपल्याला आवाज ऐकायला भेटणार आहे. तर आलोय आपण फर्स्ट फ्लोअरला. पूर्ण जाळी सिस्टम केली आहे आणि वरती जसं वरती वरती असं एक फुलाचं स्ट्रक्चर आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे, प्रत्येक फ्लोअर वरती. चला आता आलो तस इथे पण ह्या फ्लोअर वरती पण आल्यावरती आपल्याला इथे स्ट्रक्चर बघायला मिळतं. चला आता पुढच्या फ्लोअर वरती एक एक फुटाच्या स्टेप्स आहेत. म्हणजे बघा ना, खूप एक एक फुटाच्या स्टेप्स आहेत दिलेले इथे. पायऱ्या बघता तुम्ही, मी जसं तुम्हाला बोललो एक एक फुटाच्या पायऱ्या, एक एक फुटाचं अंतर आहे स्टेप्स मध्ये. बघताय तुम्हाला दिसतंय. तर मित्रांनो, आता चौथ्या फ्लोअरवरती आलेलो आहोत आपण. तर चौथ्या फ्लोअरवरती एक बघण्याचं एक वेगळं रिझन आहे. तर तुम्ही दिसत असेल तर दिसतंय तुम्हाला तिथे, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल, एक साखळीने अडकवलेला एक दगड आहे बघा. हा तो दगड आहे ना, तो उल्का पिंडातून आलेला आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी आकाशातून एक दगड आला होता. तो दगडाचा म्हणजे तो छोटासा दगड त्यांनी लावले, आदिलशहानी लावलेला आहे. कारण की त्याचं असं म्हणणं होतं की तो दगड शुभ आहे. आता त्या मागचं रिझन मला माहित नाही त्यांनी का लावलाय, पण असं म्हणतात की शुभ दगड आहे त्यामुळे त्यांनी लावलेला आहे. पण जेव्हा आदिलशहाने हा दगड लावण्यात आला तेव्हा त्याने 2-3 लढाया पण जिंकल्या होत्या. त्या उल्कापिंडाचा पत्थर आलाय त्यामुळे त्याला लावलाय ते ठीक आहे, पण त्याला कोणीतरी सांगितलं असावं की हा दगड शुभ आहे म्हणून, त्यामुळे तिथे लावलेला आहे. आणि इथे बघता तुम्ही आता इथे बघा, प्रत्येक वेळी आपण गड किल्ल्यावर जातो, कुठेही जातो तर प्रत्येक वेळी सगळी खराब केलेली असते. तर इथे सुद्धा आपल्या लव्हरची नावं लिहिलेली आहे, सगळं खराब केलेलं आहे. तर विनंती आहे असं काही करू नका. कुठेही जावा, ते आपले म्हणजे एक हिस्ट्री आहे, ते आपल्या पुढच्या पिढीला दाखवायची आहे. आणि जसं मी तुम्हाला बोललो वरती कमळाचं फुल, इथं सुद्धा कमळाचं फुल आहे. चला आता वर जाऊया. या तुम्ही लास्ट फ्लोअरला जाताय तेव्हा इथे गुप्त जाळी लावलेली आहे. हा दरवाजा बंद आहे, तिथे जाण्याचा मार्ग नाहीये, बंद आहे. ते काय आहे माहित नाहीये, त्याचं बंद केलेलं आहे. चला वरती.
इथे पण एक गुप्त दरवाजा आहे. तर हा पण गुप्त दरवाजा बंद करण्यात आलेला आहे. खाली जाळी लावले, ती जाळी तोडण्याचा कोणीतरी प्रयत्न केलेला आहे. हा सुद्धा मार्ग कुठे जातो माहित नाहीये. अशा प्रकारे आता वरती आपण पोहोचलेलो आहोत. आता आतमध्ये जाण्याचा मार्ग बघूया. वरतून व्ह्यू बघता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. बघूया आपण सिनेमॅटिक शॉट. तर वरती आल्यावर सुद्धा तुम्हाला इथे एक गुप्त दरवाजा बघायला मिळतो. हा पण गुप्त दरवाजा बंद आहे. तर आता वरती आल्यावरती हे तुम्हाला साईडचं स्ट्रक्चर दिसत असेल. हे बघा, हे साईडचं स्ट्रक्चर हे एक सापाच्या प्रकारे स्ट्रक्चर आहे, म्हणजे चारी बाजूनी आहे पूर्ण 360. तर आपण एक राऊंड मारूया आणि मग आतमध्ये जाऊया. हे बघा, आवाज येतो आतमध्ये. तर आपण आता एंट्री करतोय आतमध्ये. एक छोटासा असं दरवाजा, त्यातून आता एंट्री करतोय आतमध्ये. या, आता आपण बघूया आवाज. वाव, खूप सुंदर दिसतंय. दिसतंय तुम्हाला? काळोख आहे थोडा. बघा ना, वरती खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि खाली बघा, म्हणजे आवाज घुमतोय. हे बघा, आवाज कसा घुमतोय बघा. सगळे ओरडतात आहे. आणि वरती असा बघा एक हे लावलेलं आहे कमळाच्या फुलासारखं. आणि बरोबर खाली, बरोबर खाली अशी कबर आहे बघा. बरोबर खाली काय स्ट्रक्चर केलं असेल बघा ना, कबरीच्या बरोबर खाली हे लावलेलं आहे. मस्त असा आवाज घुमतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. घुमला आवाज बघितला का? महाराजांचा आवाज आपल्याला इथं घुमलाय पूर्ण. चला ते ग्राउंड मारूया. चला आता वरचं सगळं कव्हर झालंय. आता आपण खाली जाऊया आणि खालचं कव्हर करूया. उतरायला चालू केले आपण खाली. सांभाळून जरा. तुम्हाला बोलवतो ना, चंद्र, अर्धा चंद्र, पूर्ण चंद्र. हे बघा माझ्या मागे दिसतात, हे दिसतं का? हे अर्धा चंद्र, पूर्ण चंद्र प्रत्येक वेळी तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण आता सध्या खाली आलेलो आहोत, पण इथे तुम्हाला दिसतंय आदिलशहा आणि त्यांच्या दोन पत्नी आणि दासींची कबरी आहे. तुम्हाला दिसत हा वरती कबरी आहेत ना, ह्यांच्यात कबरी फक्त असं दाखवलेलं आहे. त्यांच्या मेन कबरी ह्या तळघरामध्ये, तळघर पूर्ण पॅक केलेलं आहे. ह्या तळघरामध्ये कबरी आहेत. तुम्हाला प्रॉपर दिसत नसेल, अंधार पडतोय.
मित्रांनो, त्या साईडला जाण्याची परमिशन नाहीये, सगळे दरवाजे बंद केलेत, पण तुम्हाला इथून दिसत असेल, कॅमेरा जवळ घ्या. बघ, इथे एक फाउंटेन टाईप मध्ये दिलेलं आहे, म्हणजे एक फाउंटन मध्ये आहे आणि बाजूला चार बाजूला चौरस आहे. तर ते का आहे? आता तुम्हाला माहिती असेल, मुस्लिम लोक जे असतात ते मस्जिदमध्ये जातात किंवा कुठेही जातात तर ते पाय धुवून जातात. तर त्या प्रकारची इथे सोय केलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. ते आपल्याला जाण्याची परमिशन नाही, जवळून तुम्हाला दाखवलं असतं पण दाखवता येत नाहीये मला, दरवाजे सगळे बंद आहेत. चला आता आपण बाहेर जाऊया, सगळं कव्हर झालं आपला, आता आपण बाहेर जाऊया या. मित्रांनो, आता वरती सगळं आपण फिरून आलो, तुम्ही बघितलात की आवाज घुमतोय. त्या हा आवाज घुमण्याचा पण एक लॉजिक आहे. ते कसं आहे की तुम्हाला माहिती आहे, आपण बांधकाम करतो, विटाचं बांधकाम करतो, विटाचं बांधकाम केल्यावरती आवाज बाहेरपर्यंत जातो, बरोबर? पण ह्याचं बांधकाम कसं केलेलं आहे, आतलं विटाचं बांधकाम आहे आणि बाहेरचं दगडाचं बांधकाम आहे, हे तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे आवाज जो आहे तो आवाज आतल्या आत घुमतो, हे त्याचं लॉजिक आहे. सगळ्यांना वाटत असेल काहीतरी वेगळा चमत्कार आहे, पण असं काय नाहीये, ते वेगळंच हे लॉजिक वापरलं गेलेलं आहे. ते तुम्ही आला तर तुम्ही बघा, आतमध्ये खूप थंड वाटतंय, बाहेर खूप गरमी आहे. चला आता आपण बाहेरचे कव्हर करूया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. या मित्रांनो, अशा प्रकारे आपण सगळं कव्हर केलेलं आहे. तर आपण पूर्ण बघितलं की आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या साम्राज्याला ची वाट लावली होती ते साम्राज्य कसं होतं, आदिलशहाची कबर बघितली आपण, जो सातवा आदिलशाह होता. परत आता आपण चला आता पुढच्या प्रवासाला निघतोय, म्हणजे पुढच्या स्पॉटला निघतोय. आपल्याला जेवढं होईल तेवढाच कव्हर करायचा आहे. तर चला मी इथं हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटद्वारे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबा आणि भेटूया आता पुढच्या स्पॉटवर. चला.